New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
4 जुलै 2025 रोजी इचलकरंजीतील पंचगंगा नदीत शुक्रवारी सकाळी एका महिलेने आत्महत्येचा प्रयत्न केला. मात्र महानगरपालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन पथकाने वेळेवर धाव घेतल्याने तिचा जीव वाचवण्यात आला. अंजली संजय वायदंडे, वय 50, राहणार लालनगर, इचलकरंजी ही महिला घरगुती त्रासामुळे सकाळी 10:30 वाजता नदीकाठी आली होती. संशयास्पद हालचाली लक्षात आल्यावर काही नागरिकांनी प्रशासनाला माहिती दिली. आपत्ती व्यवस्थापन पथकातील संजय कांबळे, आकाश आवळे, राहुल पोळ, देवानंद कांबळे, शाक्यानंद कांबळे, विकी जगताप, शीतल ज्योती, आकाश सनदी, सुरेश वाघमारे, करण माळगे, अजित कांबळे यांनी तात्काळ घटनास्थळी पोहोचून महिलेला वाचवले. त्यानंतर तिला तिचा मुलगा संदीप वायदंडे यांच्या ताब्यात देण्यात आलं. या तत्परतेमुळे एक अनर्थ टळला असून नागरिकातून पथकाच्या कामाचं कौतुक होत आहे.